इचलकरंजी येथील नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यास लाच प्रकरणात इचलकरंजी येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. संशयित दुष्यंत कोळी याच्याकडून ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी काम पाहिले. इचलकरंजी येथील नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांनी तक्रारदाराकडे तक्रार आणि सहहिस्सेदार यांच्या मालकीच्या प्लॉटचे सामिलीकरण करण्यासाठी कोल्हापूर येथील वरिष्ठ कार्यालयाकडून मंजुरी मिळवून देण्यासाठी रुपये पंच्याहत्तर हजाराची लाच मागितल्याचा आरोप होता. यानंतर त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली होती. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांनी केली होती. दुष्यंत कोळी यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी येथे जामीन अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी युक्तिवाद केला की तक्रारदाराच्या प्रकरणाचा अंतिम निर्णय दुष्यंत कोळी यांच्याकडे प्रलंबित नव्हता. तसेच लाचेची रक्कम स्वीकृतीचा कोणताही पुरावा नाही, त्यामुळे लाच मागण्याचा आरोप चुकीचा असल्याचे नमूद करण्यात आले. न्यायालयाने सदर युक्तिवाद ग्राह्य धरून नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांना जामीन मंजूर केला आहे.